मी राजसाहेबांना विनंती करीन की त्यांनी कृपया या ट्रेलर लॉन्चबद्दल, हा ट्रेलर पाहिल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं.
माझे मित्र महेश मांजरेकर, त्यांची संपूर्ण टीम आणि माझ्या सगळ्या मराठी बांधवांनो आणि भगिनींनो, मला आज आनंद होतोय की एक काठेवाडी माणूस मराठी शिवाजी महाराजांवरती पिक्चर करतोय. खरं तर मी मगाशी ट्रेलर बघताना मला सुचत होतं की महेश कोठारेंना सांगितलं पाहिजे, खरं तर झपाटलेला 2 हा चित्रपट महेश मांजरेकरवरती काढावा त्यांनी. खरंच झपाटलेला आहे तो, म्हणजे तो कधीही भेटला तरी पण कोणत्या ना कुठच्या तरी चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बरं एक वेगळाच विचार घेऊन येतो. मागे तो कुठला चित्रपट आपला वेडात मराठे वीर दौडले सात, जे पाहतो ते भव्य पाहतो. म्हणजे आमच्यामधला एक अत्यंत कॉमन गोष्ट अशी आहे की आम्ही दोघेही ज्या गोष्टी पाहतो त्या भव्य पाहतो. आणि शिवाजीराजे भोसले बोलतोय हा पहिला चित्रपट हा मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक वगैरे या सगळ्या शहरांसाठीचा होता. हा चित्रपट ग्रामीण महाराष्ट्रासाठीचा आहे आणि त्या महाराष्ट्राबद्दलच्या संवेदना जाग्या असल्याशिवाय असे चित्रपट घडत नाहीत. आणि आज शेतकऱ्यांबद्दलच्या अशा प्रकारे शेतकऱ्यांबद्दलचा विषय, शेतकरी आत्महत्याबद्दल यांच्याबद्दलचा विषय हा अशा प्रकारे मांडणं हा एक धाडस आणि वेगळाच विचार आहे. तो वेगळाच विचार करत असतो आणि हेच त्याचं आत्ताचं ट्रेलर पाहून आपल्याला सर्वांनाच कळलेलं असेल, समजलेलं असेल. मी दरवेळेला मागे पण म्हटलं होतं की हिंदी चित्रपटसृष्टीमधले यश चोपडा तसे मराठी चित्रपटसृष्टीमधले महेश मांजरेकर एवढं निश्चित आहे.
आणि याही चित्रपटाला मला असं वाटतं महाराष्ट्र प्रचंड उचलून धरेल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. शिवाजी महाराजांवरती अनेक चित्रपट आले, लोकांनी आजपर्यंत उचलून धरले, परंतु ते खरंच शिवाजी महाराजांवरचे ऐतिहासिक चित्रपट होते जे मराठीमध्ये आले. हा वर्तमान आणि भूतकाळ यांच्या संगमावरचा एक अप्रतिम चित्रपट आज महेश मांजरेकर इथे घेऊन येत आहेत. मला असं वाटतं महाराष्ट्रातली मराठी जनता ही तसाच चित्रपट उचलून धरेल अशी मला आशा आहे, खात्री आहे. झी बरोबरच आहे आपल्या. तुम्ही काय ब्लॉकबस्टर घ्यायचेच ठरवलेले दिसत आहेत बरं का. त्याच्यामुळे सर्वांना मी महेश बरोबरच्या आत्ताच व्यासपीठावरती आहेत तेवढेच नव्हे, याच्यामध्ये काम केलेली ही टिंगणी सगळेच जण आहेत, अनेक लोक याच्यामध्ये यांनी काम केलेलं आहे. त्या सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
मी झी स्टुडिओजचे व्यवसाय प्रमुख भावेश जाणवलेकर सरांना विनंती करेन. सर, झी स्टुडिओज हा सिनेमा प्रस्तुत करत आहे, तुमचं काय मनोगत आहे सर?
सर्वप्रथम मी माननीय राजसाहेब ठाकरे यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या या चित्रपटाला सपोर्ट करायला त्यांची उपस्थिती आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. तर thank you sir. मी इथे आपले जगप्रसिद्ध क्रिकेटपटू संदीप पाटील सर आलेले आहेत. लहानपणापासून, मी लहान असताना आम्ही त्यांना पाहिलेलं आहे. खूप खूप मनापासून आभार. महेश सरांबरोबर आमचा झी स्टुडिओचा हा पाचवा चित्रपट आहे आणि एका महत्त्वाच्या विषयावर आहे. आणि चित्रपट बघितल्याबरोबर झी स्टुडिओजने याचं भाग होणं अपरिहार्य होतं असं मला वाटतं. आणि सो होपफुली हा चित्रपट एक मैलाचा दगड ठरेल याचा मला विश्वास वाटतो. Thank you.
आणि यानंतर आत्ताच मंचावर उपस्थित असलेले नुकतेच आलेले संदीप पाटील सर, सर मी तुम्हाला विचारेन, हा ट्रेलर पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
नमस्कार मंडळी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझा मित्र महेश माझ्यासमोर छोटा होता बालवनमध्ये, आज खूप मोठा झाला, अभिमान आहे राजचा. महेश तुझा पण उत्कृष्ट हा प्रयत्न राहिलेला आहे आणि जसं राज पण बोलला की निश्चितच सर्वांना हा आवडेल. एक मला सांगावंसं वाटतं की हे आडनावमध्ये जे कर आहे ना, हे काहीतरी वैशिष्ट्य असतं.
तुम्ही मांजरेकर, विजय मांजरेकर म्हणा, वाडेकर म्हणा, सोलकर म्हणा, गावस्कर म्हणा, वेंगसरकर म्हणा, इकडे भालजी पेंढारकर म्हणा, मंगेशकर, पाटेकर, तेंडुलकर सगळे आणि मांजरेकर, हे करमध्ये काय आहे मला कळत नाही. पण हे करनी हो काहीतरी कर, सारखं काहीतरी करत राहा आणि आम्हाला असा आनंद देत राहा असंच मी म्हणेल. मला खात्री आहे की हा उत्कृष्ट चित्रपट खूप खूप गाजेल. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद संदीप सर. यानंतर मी सर्व निर्मात्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्थानपन्न व्हावं. महेश सर आणि राजसाहेब, तुम्ही कृपया मंचावर थांबावं 2 मिनिटांसाठी. आणि मी आपल्या सिनेमातील सर्व कलाकारांना आणि तंत्रज्ञांना मंचावर येण्याची विनंती करतो.